घोड्याचा खरा मालक. एकदा बिरबलाकडे एक विचित्र खटला आला. कोतवालाने दोन माणसांना आणि एका घोड्याला बिरबलासमोर हजर केले. एक माणूस व्यापारी दिसत होता आणि दुसरा साधारण वेशातील लंगडा माणूस होता. कोतवालाने सांगितले की ही दोन माणसे त्या घोड्यावरून भर चौकात जोरजोरात भांडत होती. त्यामुळे कोतवालाने त्यांना पकडून बिरबलासमोर हजर केले. बिरबलाने पहिल्या माणसाला भांडणाबद्दल विचारले. तो म्हणाला, हुजूर, हा घोडा माझा आहे. मी माझ्या गावातून घोड्यावर बसून दिल्लीत कामासाठी निघालो होतो. हा माणूस मला रस्त्यात भेटला. तो लंगडत चालत होता. त्याने मला विनंती केली की मला सुद्धा दिल्लीत यायचे आहे. तुम्हीही तिकडे जात आहात तर कृपया मला आपल्या घोड्यावर घेऊन चला. आता फारसं अंतर उरलं नव्हतं, म्हणून मी त्याला आपल्या घोड्यावर घेतलं आणि निघालो. पण नंतर हा बदमाश माणूस घोडा माझा आहे आणि तू घोड्याला सोडून निघ म्हणायला लागला. म्हणून आमचं भांडण सुरू झालं. बिरबलाने दुसऱ्या माणसाला विचारले, हुजूर, हा माणूस खोटे बोलतोय. खरं तर मला चालायला त्रास होतो म्हणून मी हा घोडा वापरतो. मी दिल्लीला येत असताना हा माणूस मला भेटला. तो म्हणाला, माझे पाय खूप दुखत आहेत, तर मला दिल्लीपर्यंत घोड्यावर घेऊन चला. मी त्याची विनंती मान्य केली. नंतर तो म्हणायला लागला, हा घोडा माझाच आहे, म्हणून आमचं भांडण सुरू झालं. दोघेही सारखीच हकीकत सांगून दुसऱ्यावर आरोप करत होते. दोघेही परगावचे असल्यामुळे त्यांना ओळखणारे आणि शहानिशा करणारे कोणीही नव्हते. बिरबलाने त्यांना सांगितले की घोडा इथेच ठेवा आणि उद्या सकाळी परत या, मग मी निकाल देईन. दुसऱ्या दिवशी ते आले तेव्हा त्याच घोड्याच्या उंची आणि रंगाचे आणखी काही घोडे तेथे बिरबलाने मागवले होते. बिरबलाने त्यांना सांगितले की घोड्याजवळ जा आणि आपला घोडा ओळखा. दोघे घोड्याजवळ गेले आणि घोडे बघू लागले. लंगड्या माणसाला घोडा ओळखताच आला नाही. त्या व्यापाऱ्याने मात्र आपला घोडा बरोबर ओळखला आणि तो जवळ आला की घोडासुद्धा आपल्या मालकाला पाहून लाडात आला. बिरबलाने घोड्याकडूनच त्याच्या खऱ्या मालकाची ओळख केली होती. बिरबलाने व्यापाऱ्याला त्याचा घोडा दिला आणि त्या लंगड्या माणसाला फसवणुकीची शिक्षा दिली.